तो काय बोलले आधी बोलले ना कनेक्शन हे हेड हेड ग्रे ग्रेवर आहे 100% गाडी आहे मधी गाडी मी शालेष शंकर के बेटेचा अध्यक्ष आहे मी आज शालेवर आला आरे असता माझ्यासात की शासनानं जी आ, बार बिस्किट दिलेलं आहे शा लहान लेकरला वाटप करण्या शाळेतील लेकरला वाटप करण्यासाठी ही पूर्ण निकृत दरजेचं आहे शा असं शालेय शाळेतील लेकराच्या जीवनाशी खेळणं बरोबर नाही शासनानं ज्यांना काही काढलेलं आहे तिकडे पाठवलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही आमच्या पिंपरी करण्यासाठी माग मागणी आहे I d o k n o I d e n t k I d n t o w I don't don't k I d t k n I d o I d o n I don't n I d हे हे खूप किक. गौरवला कशावर फक्त करवणावलं मुग एका जीボルटीला पोटर करायचं मनावलं. तुम्ही गा तुम्ही गा. आवडतंय. काय माहिती

लेट बार चॉकलेट विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं त्यावेळेस गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उपसरपंच त्या माजी अध्यक्ष आणि गावातील ज्येष्ठ मंडळी यांनी बारची चेकिंग केली विद्यार्थ्याला वाटत असताना चेकिंग करताना त्यामध्ये आळी आणि किडमे आढळून आले त्यामुळं आम्ही ते विद्यार्थ्यांना देत नहोत असं गावकऱ्यासमोर आणि शाळा व्यवस्थापन समितीला सांगितलं आणि वरिष्ठ कार्यालयास याची माहिती देण्यात आली आहे